मराठ्यांच्या इतिहासातील असा एक राजा ज्याच्याबद्दल मराठी माणसाला सहसा जास्त माहिती नाही. तंजावरचे शेवटचे राजे सरफोजी भोसले. ह्यांना चक्क इंग्रजी, फ्रेंच, जर्मन, लॅटिन या पाश्चात्य भाषा तर मराठी, तमिळ, तेलुगू, हिंदी, उर्दू आणि पर्शियन या आशियाई भाषा उत्तम अवगत होत्या. ते इंग्रजीत उत्तम कविता करीत, तसेच ते चित्र आणि संगीत कलेचे उत्तम जाणकार होते. सरफोजी राजांनी शिक्षणासाठी विद्यालय स्थापन केली, धन्वंतरी महाल म्हणून रुग्णालय उभे केले, वैद्यकीय शिक्षणपीठ स्थापन केले, नवविद्या वसंत कलाशाला म्हणून मुद्रणालय चालू केले. हा राजा इतका ग्रंथवेडा होता की दरवर्षी प्रकाशित झालेले ग्रंथ आणि हस्तलिखिते शेकडोंनी गोळा करीत असे. आजही तंजावरच्या सरस्वती महाल सरफोजी ग्रंथालयामध्ये संस्कृत, मराठी, तमिळ, तेलुगू भाषांतील चाळीस हजार हस्तलिखितांचा संग्रह आहे. कवी परमानंदकृत शिवभारत, ज्याला शिवचरित्रातील सर्वात महत्त्वाचे साधन मानले जाते, त्याचे हस्तलिखित देखील याच संग्रहालयात उपलब्ध झाले. असा कलाप्रेमी, शिक्षणप्रेमी, साहित्यप्रेमी विद्वान राजा हा मराठ्यांच्या इतिहासात झाला, याचा प्रत्येक मराठी माणसाला नक्कीच अभिमान असायला हवा.